Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आत्तापर्यंत इथे आपण असं पाहिलं होतं की आता जी नंदिनी आहे तिने दीपकला घरी आणलं होतं, पण दीपकने ऐन वेळेवरती पलटी खाल्ली आणि आता दीपकने नंदिनीनेच मला हे सगळं खोटं नाटं बोलायला लावलं होतं असं सांगितलं आणि तो तिकडनं निघून गेला. घरातल्या सगळ्यांनी नंदिनीवरती विश्वास ठेवला, पण फक्त आता जे बाबा असतात त्यांनी नंदिनीवरती विश्वास ठेवलेला नसतो. या गोष्टीचं नंदिनीला खूप दुःख झालेलं असतं. तर जीवा आता नंदिनीची समजूत काढत आहे की नंदिनी, जे झालं ते झालं, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि आपण लवकरात लवकर हे सगळं काही शोधून काढू, तू काही काळजीच करू नकोस. आणि मग आता हे जीवाने जेव्हा नंदिनीला सांगितलं त्यावेळेस नंदिनीच्या जीवाला जरा बरं वाटलं, पण आता ते सगळं कसं शोधायचं हा मात्र खूप मोठा प्रश्न येऊन त्या लोकांच्या समोर उभा राहिलेला आहे. आता मात्र नंदिनीला प्रश्न पडलेला आहे की नेमकं वसुआत्याने माझ्या विरोधात कसे काय पुरावे गोळा केले, सगळे पुरावे माझ्या विरुद्ध कसे काय झाले. नंदिनीला टेन्शन आलेलं असतं. तर ती आता जीवाला सांगते की मला थोडा वेळ एकटं राहू द्या, एकांताची गरज आहे मला. त्यावेळेस जीवा तिला म्हणाला की ठीक आहे, मी तुला तुझा वेळ देतो. आपल्याला जेव्हा आपण स्वतः गप्प बसून राहतो तेव्हा शांत वाटतं. आणि मग जीवा हा तिकडनं निघून गेला होता. जीवा ज्यावेळेस तिकडनं निघून जातो त्यावेळेस आता तो लगेचच तिकडे एक जागी जाऊन बसून घेतो. तर आपण पाहतो की आता इथे त्याच्याही मनात बरेच विचार चालू असतात. नंदिनीला या सगळ्यातून कसं बाहेर काढता येईल यावर तोही विचार करत असतो. तर दुसरीकडे आता काव्या ही सुद्धा खूपच जास्त ओव्हर पॅनिक झालेली असते, कारण वसुआत्याने हे जे काही करून ठेवलेलं आहे त्यामुळे तिलासुद्धा खूप टेन्शन आलेलं असतं. मग ती विचार करते की काय बरं करता येईल आपल्याला, ताईला कसं बरं वाचवता येईल ह्या सगळ्यातून. आता ती खूप डिस्टर्ब झालेली असणार आहे, तुटून गेलेली असणार आहे आतमधून पूर्णपणे. मग ती विचार करते की चला आजच्या दिवस आपण ताईच्याच रूममध्ये जाऊन झोपू, ताईबरोबर राहू, मग ताईला बरं वाटेल. काव्य ही गोष्ट पार्थला सांगते की पार्थ, मला आजच्या दिवस ताईबरोबर राहायचं आहे, तर मग तुम्ही जीवाला सांगाल का तुमच्याबरोबर येऊन ह्या खोलीत राहायला. त्याबरोबर पार्थ म्हणतो की काही हरकत नाही, मी बोलून घेतो जीवाबरोबर, उलट जीवालासुद्धा ही गोष्ट पटेल. मग आता काव्या ही नंदिनीच्या रूममध्ये जायला लागते, पण त्या अगोदर ती मनामध्ये असं पक्कं ठरवते की काव्या नंदिनीच्या खोलीत राहायला जातेस हे मात्र नक्की, पण तिथे गेल्यावर तुला स्वतःला नंदिनी ताईसमोर स्ट्रॉंग बनवावं लागेल. नंदिनी ताई जर रडत असेल तर तुला तिच्यासमोर रडत बसायचं नाही आहे, तर तुला तिला समजवायचं आहे, तिला धीर द्यायचा आहे. त्याबरोबर लगेचच आता काव्या ही नंदिनीच्या रूमच्या दिशेने जायला निघालेली असते. दरम्यान तिच्या डोक्यात लग्नातले जे विचार असतात तेच सुरू असतात. तिला आठवत असतं की लग्नामध्ये कशा प्रकारे लोकं तिच्या जवळ आली, कशा प्रकारे लोकांनी तिला पार्थबरोबर लग्न करायला भाग पाडला, कसं लोकांनी बळजबरीने नंदिनीच्या कॅरेक्टरवरती चिखलफेक केली आणि नंदिनीला लोक कसं सेकंड हँड म्हणत होते आणि कसं जीवाने तिच्याबरोबर लग्न केलं.
सगळं सगळं आता काव्याला आठवत असतं आणि काव्या आता मनातून वसुआत्यांबद्दल बोलत असते की जर वसुआत्यांनी हे सगळं काही केलेलं असेल ना तर मी त्यांना अजिबातच माफ करणार नाही आणि सोडणारही नाही. त्यांना त्यांच्या पापाचं फळ मी मिळवून देणार म्हणजे देणार. शेवटी हा काव्या मोहितेचा शब्द आहे. तर दुसरीकडे आता मालिनी काकू ह्यासुद्धा खूपच जास्त टेन्शनमध्ये असतात. त्यांना सुचत नसतं की विक्रम काका हे सगळं नेमकं काय बोलून बसलेत. नंदिनी ही खूप चांगली मुलगी आहे, ती खोटं कधी बोलूच शकत नाही. नंदिनी जर एखादी गोष्ट सांगते तर नक्कीच त्यामध्ये काहीतरी तथ्य असणार. मग विक्रमना काही गोष्ट पटत नाही आहे, काय करू म्हणजे विक्रमला ही गोष्ट पटेल या गोष्टीचा विचार आता मालिनी काकू करत बसलेले असतात. मग आता मालिनी काकूंनी ठरवलेलं आहे की मी सुद्धा नंदिनी, काव्या ह्यांना मदत करणार आणि यांच्याबरोबर मिळून मी पुरावा शोधून काढणार, ज्या पुराव्यावरून हे सिद्ध होईल की वसुआत्या खोटं बोलतायत आणि वसुताई खोटं बोलतायत हे ज्यावेळेस विक्रमला कळेल त्यावेळेस नंदिनीचा खरेपणा आपोआप सिद्ध होऊन जाईल आणि मग नंदिनीला आणखीन जास्त अग्निपरीक्षा नाही द्यावी लागणार. तर आता इथे काव्या ही वसू आत्यांबद्दल वाईट विचार करत आता नंदिनीच्या रूमपर्यंत पोहोचलेली असते. आता रूमजवळ गेल्यावर तिला आठवतं की अरे ती तर तिचा मोबाईल रूममध्येच विसरली. मग आता ती पुन्हा एकदा स्वतःच्या रूममध्ये स्वतःचा मोबाईल आणण्यासाठी येते. तर दुसरीकडे आपण पाहतो की वसुआत्या आणि रम्या ह्या दोघीजणी नंदिनीच्या रूममध्ये आलेल्या असतात आणि रम्या आता नंदिनीला म्हणत असते, अगं नंदिनी कशाला एवढा विचार करतेस, आम्ही तुझ्या विरोधात पुरावे कसे गोळा केले, कुठून गोळा केले, काय केलं, सगळ्या गोष्टींचा विचार करता करता तुझं डोकं भांडावून जाईल, पण तुला काही कळणार नाही. त्यापेक्षा आम्ही सांगतो ना तुला पटापट आम्ही कसे पुरावे गोळा केले ते, असं वसुआत्या म्हणतात. आणि मग आता वसुआत्या सांगायला लागतात, अगं नंदिनी तू मूर्ख आहेस का? जो नंबर माझ्या मोबाईलमध्ये तू दीपकचा बघितला होतास, तुला काय वाटलं होतं मी तो नंबर घरातल्या सगळ्यांसमोर जाईपर्यंत ठेवेन? अगं मी तो नंबर जाणीवपूर्वक डिलीट करून टाकला होता. तुझ्यासमोरच मी डिलीट केला असता, पण काय आहे ना, जर मी तुझ्यासमोर डिलीट केला असता तर मग तू कांगावा केला नसतास आणि जर तू कांगावा केला नसतास तर आज विक्रम तुला जे काही वाक्य बोललाय ते ऐकण्याचं सुख माझ्या पदरात पडलं नसतं, कळलं का तुला? आणि मग पुढे ती आता म्हणायला लागते की आत्तापासून माझ्याबरोबर पंगा घ्यायचा नाही, शिस्तीत सांगते, शिस्तीत राहायचं. त्याबरोबर आता लगेचच रम्यासुद्धा म्हणायला लागते, खरं तर तू ना या घरामध्ये राहण्याच्या लायकच नाही आहेस. जर आता पार्थने तुला हाताला धरून घराबाहेर काढलं असतं ना तर खरं तर खूपच जास्त मज्जा आली असती, पण जाऊ देत, एवढं आमचं नशीब चांगलं नाही. पण पुढच्या वेळी मात्र इथे येताना
काय बोलतेस ना आणि कोणाबद्दल बोलतेस ते जरा पूर्ण विचारपूर्वक ठरवत जा आणि मग येत जा. कारण काय आहे ना, आत्तापुरतं फक्त विक्रमने मला बाबा म्हणू नको असं तुला सांगितलं आहे, पण पुन्हा जर तू माझ्या विरोधात काही पुरावे वगैरे आणायला गेली असेल ना तर मग मात्र विक्रम तुला सोडणार नाही, चांगली अद्दल घडवेल, कळलं का? त्याबरोबर रम्या म्हणत असते, पुरावे वगैरे ही सगळी भाषा आम्हाला तुझ्यामुळे वापरावी लागली. अगं नंदिनी, तुला काय वाटतं, तू इतक्या सहजासहजी आम्हाला त्रास देशील आणि आम्ही तुला सोडून देऊ? नाही गं नंदिनी, तू खूप चुकलीस. तू ज्या शाळेत शिकतेस की नाही, माझी आई तिथे हेडमास्तर आहे आणि तू हेडमास्तरांच्याच नादी लागलीस पहिल्या वर्षीच. त्याबरोबर मग मात्र नंदिनीला कळत नसतं की ह्या दोघींचं नेमकं करू तरी काय, हे इतक्या नीच कशा काय असू शकतात. तर आता रम्या म्हणत असते, अगं नंदिनी, एवढे आश्चर्यचकित होऊन बघू नकोस आमच्याकडे. अगं आम्ही अशाच आहोत खरंच, जो आमच्या नादी लागतो ना त्याला आम्ही असंच करतो, कळलं ना? त्याबरोबर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, तुम्ही कशा आहात त्याच्याशी माझं काही घेणं देणं नाही आहे, पण मी कशी आहे ना ते अजून तुम्हीही पूर्णपणे पाहिलेलं नाही आहे. म्हणजे त्याबरोबर लगेचच नंदिनी म्हणते, ते पुढेच पहा आता म्हणजे म्हणजे काय ते. एक गोष्ट लक्षात ठेवा, आत्तापर्यंत तुम्ही नंदिनीला साधी सरळ पाहिली होतीत, पण आता नंदिनीचं तुम्हाला असं रूप दिसेल ना जे पाहिल्याच्या नंतर तुम्हालाच कळणार नाही की ही नक्की नंदिनीच आहे ना. आत्या, रम्या दोघींनीही एकमेकीला धरून राहा हा आता, कारण तुमच्या आयुष्यात इतकं मोठं वादळ येणार आहे ना, इतकं मोठं वादळ येणार आहे की त्या वादळात तुम्ही दोघी कुठे उडून जाल ना ते तुमचं तुम्हालाही कळणार नाही. आणि जर स्वतःला आता वाचवायचं असेल ना तर आता ते वादळ पेलायची सुद्धा शक्ती ठेवा, काय निघा इकडनं. त्याबरोबर आता ताबडतोब त्या दोघीजणी तिकडनं निघून जातात. आता ह्या सगळ्या गोष्टींचा व्हिडिओ काव्याने बनवलेला असतो आणि काव्याने आता तो व्हिडिओ सगळ्यांना ह्या घरात दाखवायचं असंही ठरवलेलं असतं. नंदिनी ही आता म्हणत असते की काव्या, नक्की तुला वाटतंय का गं ह्या व्हिडिओचा काही उपयोग होईल म्हणून? त्यावर आता ती म्हणत असते की हो, नक्की उपयोग होईल ताई, तू काही काळजीच करू नकोस. तर आता इथे नंदिनीला जरा बरं वाटत असतं आपल्या हातात पुरावा आल्यामुळे. तर दुसरीकडे आपण पाहतो की वसुआत्या आणि रम्या या दोघींचा कॉन्फिडन्स खूप और वाढलेला असतो. त्या दोघीजणी म्हणत असतात की चला आता काहीही झालं तरी विक्रम आपल्या खिशात आलेला आहे, फक्त त्याची ती अतिशहाणी बायको मालिनी आहे ना, तिला काहीही करून आपल्याला गप्प बसवावं लागेल. जसं पिहूला गप्प बसवलं होतंस तसंच मालिनी मामीलाही गप्प बसव मग आई, असं आता रम्या म्हणत असते. त्यावर लगेचच वसुआत्या सांगते, नाही, मालिनीच्या बाबतीत मी तसं नाही करू शकत, कारण ती खूप जास्त क्लोज आहे विक्रमच्या. जर मी मालिनीच्या बाबतीत काही वेडवाकडं पाऊल उचललं आणि मग मात्र मी त्याच्यात फसले तर विक्रम मला सोडणार नाही आणि मग तो माझ्यावरती विश्वासही कधी आयुष्यात ठेवणार नाही. तू विक्रमचा राग कधी पाहिलेला नाही आहेस रम्या, त्याचा राग खूप विचित्र आहे. तर दुसरीकडे आपण पाहतो की इथे काव्या ही सगळ्यांना सांगते की बघितलं ना किती नीच आहेत त्या वसुआत्या. तुम्हा सगळ्यांना काय वाटत होतं की त्या शांत आहेत, साधे आहेत, नाही. अरे त्या खूप विचित्र आहेत, विक्षिप्त आहेत. मी ज्या दिवशी या घरात लग्न करून आले होते ना, मी त्याच दिवशी हेरलं होतं वसुआत्यांचं मन, पण त्यावेळेस तुम्ही कोणीच माझ्यावर विश्वास नाही ठेवलात. नंदिनीताई, तुला मी किती वेळा सांगितलं होतं वसुआत्या वाटतात तितक्या चांगल्या नाही आहेत, वसुआत्या आहेत दाखवतात त्याच्यापेक्षा खूप वाईट आहेत म्हणून, पण प्रत्येक वेळेस तू मला खोटं ठरवत आलीस, तू माझ्यावरती कधी विश्वासच नाही ठेवलास. पण आता बघ, आता नाही जर तुलासुद्धा आता पटलं ना तर माझंसुद्धा नाव मी काव्यात सांगणार नाही. आपण आता घरातल्या सगळ्यांना एकदा का हा व्हिडिओ दाखवला की सगळेच जण स्वतःहून वसुआत्याला ह्या घराच्या बाहेर काढून टाकतील. त्याबरोबर आता इथे पार्थ म्हणत असतो, मला तर विश्वासच होत नाही आहे की हे सगळं काही वसुआत्याने, माझ्या वसुआत्याने केलं आहे. अहो माझी वसुआत्या आजपर्यंत कोणाच्याच बाबतीत एवढं वाईट वागलेली नाही आहे, तिने कधीच कोणाला त्रास दिलेला नाही आहे. तुमच्याचबरोबर ती इतकं क्रूर का वागते ना ते मलासुद्धा काहीच कळायला मार्ग नाही आहे. पण वसुआत्याने आपल्या सगळ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त केलेले आहेत, त्यामुळे मी सुद्धा वसुआत्याला कधीच माफ नाही करणार. एकदा का आपण बाबांना हा व्हिडिओ दाखवला ना, मग आता बाबांनी जशी वसुआत्याची बाजू घेतली आहे ना तसेच ते वसुआत्याला खडसवायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाहीत. नंदिनी, तुम्ही काळजी करू नका. वसुआत्याने आपल्याबरोबर जो काही अन्याय केला आहे, आपल्या चौघांच्या आयुष्याची जी काही राख रांगोळी केली आहे ना, बाबा त्या सगळ्यासाठी वसुआत्याला शिक्षा नक्की मिळवून देतील. तुम्ही निश्चिंतपणे राहा. मी आणि काव्या आम्ही दोघंही आहोत तुमच्याबरोबर, बरोबर ना काव्या? त्यावर काव्या होकार देते. तर पार्थ म्हणत असतो की माफ करा खरं तर आम्हाला तुम्ही दोघीही. त्यावर नंदिनी आणि काव्या पार्थकडे बघायला लागतात. तर पार्थ म्हणत असतो, हो खरंच माफ करा, आमच्याच आत्यामुळे तुमचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. त्यावर काव्या म्हणत असते, देशमुख फक्त काय आमचंच आयुष्य उद्ध्वस्त झालेलं नाही आहे, तुम्हीसुद्धा या सगळ्याला बळी पडलाय. तुमचीसुद्धा दोघांपैकी एकाचीही यात काही चूक नाही आहे, तुमचीसुद्धा तितकीच फसवणूक झाली आहे जितकी आमची झाली आहे. त्यामुळे तुम्ही आमची माफी मागायची काहीच गरज नाही. आपली सगळ्यांची फसवणूक फक्त एका व्यक्तीने केली आहे, ती म्हणजे वसुआत्यांनी. त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून वसुआत्यांना धडा शिकवायचा म्हणजे शिकवायचाच. आता दुसऱ्या दिवशी वसुआत्या, पार्थ, काव्या, नंदिनी, जीवा, मालिनी काकू, विक्रम काका, त्याचबरोबर आता इथे मंजू आत्या, पंकज काका, मिथुन काका हे सगळेजण एकत्र डायनिंग टेबलवरती ब्रेकफास्ट करायला आलेले असतात. त्यावेळेस आता काव्या ही सगळ्यांच्या समोर मला तुम्हाला सगळ्यांना काहीतरी दाखवायचं आहे असं म्हणते. त्याबरोबर लगेचच आता इथे विक्रम काका म्हणतात, पुन्हा तोच तोच तमाशा मला नको आहे. त्याबरोबर आता काव्या म्हणत असते की विक्रम काका नाही, मी तमाशा नाही करणार. नंदिनी ताईकडे तुम्ही पुरावा मागितला होतात, पण नंदिनी ताई नाही आणू शकली पुरावा, म्हणून मला आता तुम्हा सगळ्यांना पुरावा दाखवायचा आहे. आणि मग नंदिनी आता काव्याला म्हणते, काव्या दाखव. मग काव्या पुरावा म्हणून तो व्हिडिओ सगळ्यांना दाखवते.
त्याबरोबर जीवा आता सगळ्यांना सांगत असतो की मला माझ्या बायकोवरती पूर्ण विश्वास होता, नंदिनी कधीच खोटं बोलणार नाही हे मला माहीत होतं. तर पुढे तो सांगत असतो की काव्याने हा व्हिडिओ काल रात्री बनवला. ॲक्च्युली नंदिनी मला म्हणाली मला जरा एकटं राहू दे, मला शांततेची गरज आहे. त्यावेळेस मी नंदिनीला खोलीमध्ये एकटीला सोडून तिकडनं बाहेर निघून गेलो. तर काव्याला वाटलं नंदिनीला आधाराची गरज आहे म्हणून काव्या नंदिनीकडे खोलीत गेली आणि त्यावेळेस नंदिनीला आधार द्यायच्या आधीच तिला आठवलं की आपला मोबाईल आपण आपल्याच खोलीत विसरून आलो. ती जेव्हा मोबाईल आणायला तिच्या खोलीत गेली त्यावेळेस त्या ठिकाणी वसुआत्या आणि रम्या आल्या. त्या दोघींनीही नंदिनीच्या खोलीचा दरवाजा बंद करून घेतला आतमधून आणि त्या तिला त्यावेळेस सांगत होत्या ह्या सर्व गोष्टी ज्या आता तुम्ही ऐकताय. तर त्यामध्ये असं स्पष्ट स्पष्ट बोललेलं असतं की विक्रमला आम्ही मूर्ख बनवलं, विक्रम आमच्या खिशात राहणार असाच राहिला वगैरे वगैरे बऱ्याच काही गोष्टी त्याच्यामध्ये बोलल्या गेलेल्या असतात. त्याबरोबर आता मिथुन काकाही म्हणतात मलासुद्धा तुम्हाला काहीतरी सगळ्यांना दाखवायचं आहे. आणि मग बड्डेच्या दिवशी वसुआत्याने जेव्हा पिहूला धमकावलं होतं त्यावेळेस पिहू गच्चीवरती व्हिडिओ बनवायला गेली होती, त्यामुळे तिच्या हातामध्ये जो मोबाईल होता त्यामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग तसंच सुरू होतं आणि त्यामध्ये आता व्हिडिओ तयार झालेला असतो, त्याच्यामध्ये चित्र जरी काही दिसलं नसलं तरीसुद्धा रेकॉर्डिंग मात्र अगदी उत्तम झालेलं असतं. आणि त्यामुळे आता मिथुन काका हे बघा मला हेही तुम्हाला दाखवायचं होतं असं म्हणून आणखीन एक पुरावा सादर करतात. त्याबरोबर आता मात्र इथे लगेचच सगळेजण वसुआत्याकडे बघायला लागतात. तर वसुआत्या म्हणत असते, विक्रम अरे माझ्याकडे असा नको बघूस रे रागाने, मी खरं बोलते तुझ्याशी, खोटं का बोलू, अरे हे सगळे मिळून मला फसवतायत. मालिनी, मालिनी अगं तू तरी कमीत कमी सांग ना तुझ्या सुनांना, का वाईट वागवतात गं त्या मला, अगं मी सुद्धा त्यांना सासूसारखीच आहे ना त्यांच्या, जसं तू त्यांच्यावरती प्रेम करते, जशी तू त्यांना माया लावतेस तशीच माया मी सुद्धा त्यांना लावू शकते. कितीही झालं तरी पार्थ आणि जीवा भाचे आहेत माझे, बोल ना. त्याबरोबर लगेचच मालिनी काकू म्हणतात बाद झालं वसुताई, अहो अजून किती खोटं बोलणार आहात, खोटं बोलण्याला सुद्धा काहीतरी मर्यादा असते, काहीतरी सीमा असते. माझ्या दोन्ही सुनांनी हे सिद्ध करून दाखवलंय की तुम्हीच त्यांच्या आयुष्याची राखरांगोळी केली, तुम्हीच त्यांच्या आयुष्याची उद्ध्वस्ती केली आहे, बर्बादी केली आहे. त्याबरोबर आता लगेचच वसुआत्या म्हणायला लागते की ही कॅरेक्टरलेस मुलगी नंदिनी, हिच्यासाठी तू मला बोलतीयस. त्याबरोबर मग मात्र आता नंदिनीच्या कॅरेक्टरवरती वसुआत्यांनी बोट ठेवल्याबरोबर काव्याचा पारा चढतो. काव्या थेट येते, वसुआत्याचा गळा आवळते आणि वसुआत्याला म्हणते बास बास हा वसुआत्या, आतापर्यंत तुमचं खूप ऐकून घेतलं आणि सहनही केलं, पण आता नाही. तुम्ही जर माझ्या ताईच्या कॅरेक्टरवरती पुन्हा एकदा जरी बोट ठेवण्याचा प्रयत्न केलात ना तर लक्षात ठेवा तुम्ही गाठ माझ्याशी आहे, काव्या धनंजय मोहिते बरोबर. आणि काव्या नंदिनीसारखी गप्प बसत नाही या, किंवा काव्या अन्याय सहनही करत नाही, काव्या अन्यायाला वाचा फोडते.
आत्तापर्यंत मी शांतपणे, सहज समजूतदारपणे हे सगळं निस्तरण्याचा प्रयत्न करत होते आणि मी निस्तरलंय सुद्धा शांतपणे. तुमच्या विरोधातला पुरावा मी इथे सगळ्यांना दाखवलाय. बाबा, मला मुळात वसुआत्यांबरोबर काही बोलायचं नाहीच आहे. मला तुमचं मत जाणून घ्यायचं आहे. आता पुरावा तुमच्या समोर आहे. काय म्हणायचं तुम्हाला अजूनही? कोण बरोबर आहे, तुमची ताई की माझी ताई, माझी नंदिनी ताई? बोला ना. त्याबरोबर मग मात्र आता विक्रम काकांच्या लक्षात त्यांची चूक आलेली असते आणि विक्रम काका आता वसुआत्याला चांगलं खडसाव खडसाव खडसावतात. तुला लाज नाही वाटली का वसुताई हे सगळं करताना? कशाला केलंस तू हे सगळं? तुझ्यामुळे आज माझ्या मुलांची दोघांची आयुष्य उद्ध्वस्त झाली. या बिचाऱ्या कोण कुठच्या मुली यांचीही आयुष्य उद्ध्वस्त झाली. अगं एकदा एकदा स्वतःच्या मुलीच्या जागी ठेवून या दोघींचा विचार करायचा होतास. तुलाही या दोघींची दया आली असती आणि तूही असं काही वागताना एकदा नाही, दोनदा नाही, दहादा नाही तर कमीत कमी 100दा विचार केला असतास. पण नाही, तुला जर फक्त तुझ्या एकटीच्या मुलीची काळजी पडली होती. तुझ्या मुलीचं सुख शोधण्याच्या नादात तू ह्या बिचाऱ्या दोन मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस. माफ कर नंदिनी, मला माझं चुकलं, मी तुझ्यावरती विश्वास ठेवायला हवा होता. त्याबरोबर जीवा म्हणत असतो, नाही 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 बाबा, it's okay. चुका ह्या माणसांकडूनच होत असतात, पण चुका करून त्या सुधारतो तो खरा माणूस असतो. आणि आता म्हणूनच मी आम्ही केलेली चूक सुधारायची असं ठरवलंय. रम्या, तू मगाशी नंदिनीला घराबाहेर काढण्यासाठी खूप डेस्पिरेट होतीस ना, मग आता चल, लवकर चल, वसुआत्यालाही आता आपण घराच्या बाहेर काढायचंय, कळलं ना? त्याबरोबर लगेचच रम्या म्हणते, काय? त्यावर जीवा सांगतो, अगं एवढी ओव्हर पॅनिक का होतीयस? अगदी बरोबर ऐकलंयस तू, वसुआत्याला सुद्धा या घराच्या बाहेर काढायचं. जी शिक्षा नंदिनीला लागू होणार होती तीच शिक्षा आता वसुआत्याला सुद्धा लागू होणार असं पार्थ म्हणतो. पुढे तो म्हणत असतो की आत्या, पुन्हा असं काही वागताना एकदा दोनदा नाही तर कमीत कमी 10दा तरी विचार करत जा. तू आज जे काही वागली आहेस ना ते फक्त लज्जनास्पद नाही आहे तर मान खाली घालण्यालायक वागलेली आहेस. अगं तुझ्यामुळे आपल्या क्लायंटमध्ये आपली किती बदनामी झाली आहे ते तुला माहिती आहे का? सगळे क्लायंट हेच म्हणतायत की आपली कंपनी लोकांना फसवते, लोकांचा विश्वासघात करते. का तर ज्यांच्या घरातच एकी नाही आहे तर त्यांच्या बाहेर तरी बिझनेसमध्ये एकी काय असणार? तुझ्यामुळे झालं हे सगळं. अगं सगळीकडे हेच पसरलं आहे की आपण खोटारडे आहोत, तुझ्यामुळे झालं हे सगळं. त्याबरोबर वसुआत्या म्हणत असते की अरे पार्थ, हे अजून बाहेर पसरलेच कुठे, तू काहीतरी का बडबडतोयस? त्याबरोबर लगेचच पार्थ म्हणत असतो, हे बाहेर पसरलंय कारण हे बाहेर काव्यांनी पसरवलंय. काव्यानी सगळीकडे तुझ्या खोटारडेपणाचा पडदा फाश केलाय. सगळीकडे आता समजलंय लोकांना की तू किती खोटारडी आहेस ते. आत्तापर्यंत तुझी नीट अँड क्लीन इमेज जी होती ना ती आत्ता काव्याने पुसून काढलेली आहे आणि त्यांनी जे केलं आहे ना ते योग्य केलं आहे. आता तुला कुठेही आसरा मिळणार नाही याची त्यांनी बरोबर तडजोड करून ठेवलेली आहे. त्यामुळे पुन्हा त्यांच्या नादी तू लागणार नाहीस याची काळजी घे. त्याबरोबर लगेचच आता इथे पार्थ आणि जीवा हे दोघंजणं मिळून काव्या आणि नंदिनीला सोबत घेतात आणि म्हणतात, चला यांनी आपल्या चौघांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे ना, मग चौघं मिळून यांना घराबाहेर काढूया. आणि ते चौघं मिळून आता रम्या आणि वसुआत्याला घराच्या बाहेर कायमचं काढून टाकतात. दोघीजणी अगदी हातापाया पडवत असतात, केविलवाण्या नजरेने बघत असतात, आम्हाला घराबाहेर नका काढू, नका काढू घराबाहेर असं सांगत असतात, पण त्यांचं कोणीही ऐकून घेत नाही. आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि.